रोशन पाटील. मी आंबिवली स्टेशनला रिक्षा चालवत होतो. फाटकातून त्यांनी गाडी माझ्या अंगावर टाकली, मला त्याने गाडी ठोकली. स्टँडला येऊन ते मला थोडी मचमच करत होते. नंतर जाऊन त्यांनी पोरं आणली, 7-8 पोरं आलेली, चॉपर तलवारी सगळे घेऊन. त्यावेळी ते सगळे 7-8 पोरं माझ्या हल्ला केला. तलवारीचे उपटे, चॉपरचे, हॉकीचे सगळे उपट्या घालत होते स्टँडला. त्याच्यानंतर आम्ही चौकीला आम्ही सगळे गेलो. आमचे स्टँडचे पोरं चौकीला येऊन पण त्यांनी आमच्या पोरांना पण आंबिवलीची चौकी आहे, पोलीस चौकी, तिथे आमच्या स्टँडच्या पोरांना पण त्यांनी मारहाण केली.
माझं नाव विजय दगडू भुतकर आहे. आम्ही तिकडनं फाटककडनं येत होतो, तर ते समोरून येत होते रिक्षामध्ये, फुल फास्ट होते ते. तर आम्हाला कट मारलं, तर आम्ही त्याला ओरडून बोललो, तर त्यांना आम्हाला शिवागाळ केली आणि बोलले समोर भेटा स्टँडपाशी. आणि स्टँडपाशी गेल्यावर ते त्यांना त्यांचे पोरं बोलवले, कमसे कम 25-30 पोरं होते. त्यांना सगळ्यांनी आम्हाला मग रिक्षा आडवा लावून मारायला चालू केलं.
मग तुम्ही काय केलं पुढे? पोलीस स्टेशनला वगैरे आलात का तुम्ही?
हा, मग पोलीस स्टेशन वगैरेला आलो ते.